अधिवेशनात आज मुंब्रा लोकल अपघातावर चर्चा होणार आहे. लोकलमध्ये प्रवाशांचे हाल होतात आणि त्यावरच लक्ष वेधलं जाईल. पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भात देखील चर्चा होणार आहे. तर लोकलमध्ये प्रवाशांचे हाल होतात आणि त्यावर आज अधिवेशनात लक्ष वेधलं जाणार आहे. त्यासोबतच पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भात देखील आज अधिवेशनात चर्चा होणार आहे. तर मुंब्रा लोकल अपघातावर आज अधिवेशनात चर्चा होईल. पुन्हा एकदा जाणार आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडे. शुभम, काय माहिती? अधिवेशनात आज महत्त्वाच्या महत्त्वाच्या चर्चा होणार आहे. एक चर्चा मुंब्रा अपघात प्रकरणासंदर्भात, लोकल संदर्भात आणि शेतकऱ्यांसंदर्भात सुद्धा.
प्रणिता, खरं तर पावसाळी अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू आहे आणि शेवटचे तीन दिवस राहिलेले आहेत आणि यामध्येच आज समजा पाहायला गेलं तर मुंबईमध्ये लोकल अपघात जो झाला होता त्या याच्यावर विरोधक जे आहे लक्षवेधी करणार आहेत, सत्ताधाऱ्यांचं त्यावर लक्ष वेधणार आहेत आणि मुंबई लो मुंबई लोकलमध्ये प्रवास करत असताना मुंबईकरांना, मुंबईतील चाकरमान्यांना किती प्रमाणात त्रास होतो आणि कशी गर्दी असते याबद्दल जे आहेत लक्षवेधी करणार आहेत आणि यावर काही कठोर निर्णय होतो का किंवा सोबत सत्ताधारी जे आहेत रेल्वे प्रशासनासोबत कुठली बैठक घेऊन रेल्वे वाढवण्याबद्दल असेल किंवा रेल्वेच्या टायमिंग्सबद्दल काही निर्णय घेणार का, यावर उत्तर जे आहे ते अपेक्षित असणार आहे. सोबत एक समजा बातमी बघितली तर काल जय महाराष्ट्राने आपण बातमी केली होती की महायुतीतील अनेक मंत्र्यांचे पत्ते कट होणार आहेत, यावर आज विरोधक काही बोलतात का, कारण की सरकार स्थापन होऊन मोजून सहा ते सात महिने झालेले आहेत, तर या बातमीचा इम्पॅक्ट जो आहे तो देखील आज सभागृहामध्ये होऊ शकतो. सोबतच मागील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रामध्ये अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं पीक जे आहे त्याचं देखील नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. काल कोकणामध्ये रायगड जिल्ह्यात असेल मुसळधार पाऊस झाला होता, नदी नाल्यांना जे आहे पूर्ण पुराचं स्वरूप आलं होतं आणि सोबतच जे मुंबई गोवा महामार्ग आहे ते देखील तुडुंब पाण्याने पाणी साचलं होतं, वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणात झाली होती आणि नागरिकांचं मोठं नुकसान जे आहे ते झालं होतं. या अनुषंगाने देखील आज चर्चा जी आहे ती होऊ शकते. आज देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे महाराष्ट्राला, रायगड जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर याच अनुषंगाने पावसाचा आढावा घेण्यासाठी रायगड जिल्ह्यातील सर्व जे आमदार आहेत, मंत्री आहेत ते यावर बोलू शकतायत आणि विरोधक जे आहेत नेमकी रस्त्यांची कशा पद्धतीने अवस्था झाली आहे यावर देखील बोलू शकतायत. प्रणिता.
नक्कीच शुभम, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.